तर नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश शिंदे तुमचं Goshta Pravasatli या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण निघालो आहे एकविरेला, आई एकविरेच्या दर्शनाला, ते पण आपल्या बाईकवरून. खूप दिवसांनी दिसली असेल बाईक तुम्हाला. आणि आता वाजलेत सकाळचे साडेसहा. ॲक्च्युली निघणार होतो आपण साडेचारला, पण भाई मजबूत गेम झालेला. गाडी आपली एका मित्राची बंद झालेली, त्यामुळे तो दुसरी गाडी बघत होता. चला असो, साडेसहा वाजलेत, निघूया. तीन साडेतीन तास लागतील, बघू किती कवर होत आहे. एरियातून निघालोय, सोबत आहेत दोन गाड्या, पुढे गेलेत फटाफट फटाफट. पेट्रोल भरायला थांबू. तर मित्रांनो, आपण लागलेलो आहोत हायवेला. आपला हायवे हायवे सकाळ सकाळ जाम दिसतोय. तर आपण चाललेलो आहे एकविरेला मस्तपैकी. आणि मोटो व्लॉगिंगमध्ये मी माईकचा जुगाड करून लावलेला आहे आणि बघू किती सक्सेस होतोय, काय होतोय, काहीच आयडिया नाही आहे. काय आवाज रेकॉर्ड होतोय, काय होतोय, पहिल्यांदाच लावला आहे. बघू किती कसं काय होईल ते होईल. शूट करायचं आहे आणि सध्या आता आपल्याला कंटिन्युटी दाखवायची आहे आपल्या चॅनलसाठी. तर ही एक छोटीशी सुरुवात आहे आई एकविरेच्या नावाने. तर खूप मजा येणार आहे. सोबत माझ्या बहीण आहे, बहीण पण पहिल्यांदा एवढ्या लांब बाईकने चालली आहे. तिचा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे बाईक राईडचा, ते पण हंड्रेड सी सीच्या. थोडा कम्फर्टेबलच्या गोष्टींमध्ये आहे, पण काय एकदा आवड असेल आई आपल्या ट्रॅव्हलिंगची आवड असेल तर कोणाला पण राहत नाही. आपण मस्तपैकी आता फटाफट निघूया. चलो, सांभाळून जायचं आहे आणि सांभाळून यायचं आहे.
आता जेवढा लवकर होईल तेवढा आपल्याला फटाफट फटाफट जायचं आहे, कारण लेट खूप झालं आहे. आता आपल्याला पनवेलच्या पुढे असायला पाहिजे होतं साडेचारच्या हिशोबाने, पण जाऊ दे, जो होता अच्छे के लिए होता है मी तर म्हणतो. आणि मुळात म्हणजे जर असा लेट होत असेल तर काही ना काही पुढे कारण असतं, त्यामुळे लेट होत असतो. जो होता है अच्छे के लिए होता है. निघालोय ना, बस पेट्रोल भरूया आपण. पेट्रोल आहे ना? हम्म? झाला? ओके, चलो चलो भाई. बहीण असताना आपल्याला पेट्रोलची काय कमी नाही, देणार आहे पैसे तिला. साडेपाचशेचा पेट्रोल टाकलाय, नंतर बघू आपण. फुल बिल करत नाही, फुलमध्ये गावाला जाऊन येऊ आपण. तर भाई सोबतवाले गेले कुठे? इथेच थांबूया आपण. काय थंडी वाजत होती, थंडी वाजत होती, मग थांबलो कुठे? हा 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 निघूया. तर मित्रांनो वाशी गाव आलेलं आहे. बघू शकता आपला सूर्यदेव कसला भारी दिसतोय. आणि किती काय शूट होत आहे मला ॲक्च्युली काहीच माहिती नाही, कारण आपण सेम मोबाईलवरच शूट करतोय. आपली लाल परी गेलेली आहे. ओ हो हो, बघू शकता. आता मी कंटिन्यूज करायचा विचार चालू आहे, कारण काय झालं आहे सगळे सीन मिस होत आहेत आणि रस्ता कोणालाच जास्त माहिती नाही आहे, त्यामुळे मॅप लावलेला आहे बहिणीच्या फोनवर. आयफोन आहे भाई, पचास लाख
अरे कहना क्या चाहते हो?
गिर जाएगा तो आतड्या गले में आएगा, गले में.
Bye bye, tata, good bye, गया.
आपल्या पाठी डिओ आहेत दोन, आपल्या एरियातलेच दादा लोक आहेत सगळे. दादाचा ॲक्च्युली प्लॅन बनलेला, ज्याने प्लॅन बनवला तोच उशीर आला भाई, तो पण दोन अडीच तास. जाऊ दे. बघा पनवेल, नवी मुंबई एअरपोर्ट इकडे ह्या साईडलाच आहे. आपल्याला पोचायला नऊ बारा दाखवत आहेत, थोडा आपण फास्ट जाणार आहोत. आणि हो मित्रांनो, आता जो सेटअप बघताय तुम्ही, थांबा सेटअप दाखवतो भाई. हेल्मेट बघा, ही आपली बहीण आहे. अं, थांबा खड्डा आला. काय नाही, जो सेटअप लावलेला आहे आणि हेल्मेट वगैरेचा जो जुगाड केलेला आहे आपला भाऊ संदेश शेलार, संदेश शेलारचा पण चॅनल आहे शेलार गेमिंग म्हणून. त्या भाईने आपल्याला त्याचा हेल्मेट दिलेला आहे. भाईला फक्त एक फोन केला, भावा हेल्मेट पाहिजे. माझा ॲक्च्युली थोडा खराब झाला आहे, त्यामुळे तो मी प्लॅन स्किप केला. तर संदेश भावाने आपल्याला हेल्मेट दिलेला आहे. भावाने एका फोनवर आपल्याला हा भाई ये घरी घेऊन जा. हां, तर म्हणत होतो संदेश भावा, व्हिडिओ बघत असशील तर खूप मोठा मोठा thank you. असाच भाई सपोर्ट करत राहा, प्रेम देत राहा भाई, आणि भाईसोबत आपण पण मोठे होऊया आणि भावाला पण मोठं करूया. पेट्रोल भरलेलं आहे, बघू रिटर्न येताना जर लागलं तर भरूया, नाही तर काय आवश्यकता नाही आपल्याला, कारण भाई ॲव्हरेज का बाप बोलते platina. हे छपरी चालले बघितले. तर मित्रांनो आलेला आहे जुईनगर, जुईनगरला आलेलो आहे. बरेचसे बाईक रायडर लोक आहेत, बाईक रायडर लोक आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. आपण पण घेऊ भविष्यामध्ये, चांगलीच गाडी घेऊ. साल्टी गेली तरी रुतबा कमी नाही झाला पाहिजे भाई, अशी गाडी घेऊ. संडे मॉर्निंगला जी राईड असते ना ती खूप भारी असते भाई, रिफ्रेशिंग असते.
आपल्याला मध्ये बेलापूर दुर्ग पण लागणार आहे. तिकडे आता आपल्या धारकऱ्यांनी तिकडे किल्ल्यावर भगवा फडकवला आणि आपले रोशनदादा आहेत जे आपल्या व्हिडिओमध्ये असतात, शाहीर आहेत ते, त्यांचा काल तिकडे कार्यक्रम पण होता. बेलापूर दुर्ग सांगायचं झालं ना, मुंबई नवी मुंबईमधला मस्त आहे, छोटासाच किल्ला आहे, वीस पंचवीस मिनिटात फिरून होतो, पण एवढा भारी किल्ला आहे ना तो, एवढा मुंबई ठिकाणी जसे आपले इतर किल्ले आहेत तसाच आपला बेलापूर दुर्ग, बेलापूर लोकांचा अनबान शान. रोड आपल्याला खूप सुंदर आणि सध्या तरी ट्रॅफिक कुठे दिसत नाही, कंटिन्यू गाड्या आपल्या चालतात, मजा येते खूप. चुकून आता वर जाणार होतो, सरळ गेलो असतो गावाला बेलापूर सिटीमध्ये. सगळे बायकर लोक निघालेत, खूप भारी वाटतं आहे. एक तास एकोणपन्नास हॉर्न वाजवला, मी बोललो काय चुकलो का काय. आणि खरंच मित्रांनो, आपण बरोबर जातोय का ते सांगा मला, कारण मी पण पहिल्यांदाच जातोय. मी आता एकता विहार परत आपला जो बेलापूरला वळसा मारून जातो ना त्या साईडनी चाललोय. मॅप मॅप माता दाखवेल तिकडून. अजून आपल्याला साडेनऊ वाजणार आहेत भाई. तर मित्रांनो आपण आता तीन तासामधले एक तास कमी केलेले आहेत. पंच्याहत्तर किलोमीटर राईड करायचे आणि बरोबर दोन तास दाखवत आहे. हे बघा इथे डंपर चालू झालेत, डंपरमुळे स्लो गाडी करायला लागते थोडी, पण कसे पण घुसतात ना. तर व्हिडिओ कंटिन्यू राहू दे, बघा व्हिडिओ. हा व्हिडिओ बघून झाल्यावर दुसरा पण व्हिडिओ बघा, दुसरे तिसरे कंटिन्यू व्हिडिओ बघा, कसे वाटतात ते सांगा.
काय चहा बी प्यायला थांबायचंय का पुढेच जाऊ? पुढे जाऊया ना. हां काय नाही, पा चाय पी प्यायला थांबायचंय का? हां टाईम आहे ना. तर मित्रांनो जो नवीन एअरपोर्ट रोड झालेला आहे ना, तो बघा खालून उतरलात ना तर तुम्हाला हे बघा हे समोर दिसेल, हे आपला दी दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट जो नवी मुंबईचा एअरपोर्ट आहे तो हे बघा इकडे दिसतोय. आपला दादा पुढे इथे दादा आहेत. हे बघा हे एअरपोर्ट आहे. व्हिडिओ शूट फोटोशूटमध्ये सगळे चालू आहे, काय नो काय नो, एकदम भारीपैकी. हे बघा हे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आपलं नवी मुंबईचं दुसरं. खूप छान रोड केलेला आहे, खूप खूप भारी रोड आहे.
तर मित्रांनो, आपण आता उरण रोडला आहोत. मला भीती अशी काही नाही आहे, मला फक्त भीती एकच आहे की आपल्याला कसे रोड्स माहिती नाही आहेत, कुठल्या हायवेवर कुठली बाईक अलाउड नाही आहे का काय, काही आयडिया नाही. तर मी थोडा आता घाबरत घाबरतच गाडी टाकतोय, कारण विषय काय होतोय, आपल्याला उगाचच माहिती नसेल आणि उगाचच आपण गाडी टाकायचं तर उगाचच फाईन बसायचा असं. तर असो, काय विषय नाही, फक्त बघत बघत जायला लागतंय. त्यामुळे पन्नास साठच्या पन्नास पंचावन्नच्या स्पीडनीच आपण चालतोय एका साईडला पकडून. मस्त. आता रोड आता बघूया मॅपमध्ये काय दाखवतोय आपल्याला. पनवेल, जल्दी बोल पनवेल निकलना है. अरे बाबा, पनवेल पुणा गोवा, समोर गेलं तर उरण. मस्त. अटल सेतू सरळ आहे, जैनपेठी. मॅप ना कधी कधी गोट्या कपाळात आणतं भाई, कधी कधी ते राव <laughs> राऊंडरिंग होतं, रेंडरिंग होतं, काय बोलतात त्याला. नेट थोडं स्लो होतं भेंडी, दाखवत होतं आपल्याला सरळ. काय आलं? ब्रिजची कामं चालू आहेत.
तो घ्यायला पाहिजे होता. हा
तुला कसला रस्ता दिला?
काय माहिती मला पण मॅप घेऊन
हाडा खेळ जातात.
ते बाईकवर बसल्यावर हाडं खिळखिळीतच होतात. शी, तो बघ तो ब्रिज घ्यायला पाहिजे होता. ए यार शी.